Kalyan Dombivli महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस सर्व पक्षांचा प्रचार जोरदार सुरू असतानाच प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शरद पवार व भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे महाआघाडीचे उमेदवार रामदास वळसे यांच्या प्रचाराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. मी महानगरपालिकेच्या क्षेत्रात म्हणजे सॉरी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. रामदास यशवंत वळसे. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार व अधिक राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी याचा अधिकृत उमेदवार म्हणून अ, तु तुतारीच्या निशाणीवर मी उभा आहे. मी इथून मागे पण सेवा केली केलेली आहे जनतेची. दोन हजार पाचला प्रलय आला, परत अ, कोरोना काळात पण मी सर्वांची सेवा केली. मी सतत जनतेच्या अ, दुःखासुखात सामील असतो व माझं जन्मभूमी, कर्मभूमी, माझं शिक्षण सर्व इथेच झालेलं आहे. पहिल्यापासून मला जनसेवेची आवड आहे व मला आता संधी मिळाली तर मी त्या जनतेने सेवा करायची मला संधी मिळेल व मी चांगल्या प्रकारे सेवा मी करेल. मी जनसामान्य माणूस आहे, म्हणजेच ही लढाई धनशक्तीविरुद्ध जनसामान्याचा आवाज हेच मी सांगतो व माझी निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. मला विजय ब प्रचंड बहुमताने विजय करा हीच आपल्याकडं विनंती करत आहे. धन्यवाद.
इस्माईल शेख, janshakti, SHAHAD.